Solapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अवघे काही तासांचा कालावधी शिल्लक राहिला आहे. त्यामुळे आपण पाहतोय की निवडणूक कार्यालय एक ते सात प- मध्ये प्रचंड अशी मोठी इच्छुकांची गर्दी झालेली आहे. नॉर्थकोट प्रशालेच्या गेटवर प्रचंड मोठा असा पोलीस बंदोबस्त देखील या गर्दीच्या पार्श्वभूमीवर लावण्यात आला आहे. वेगवेगळ्या पक्षाचे राजकीय गणित आणि वेगवेगळ्या महाविकास आघाडी तसेच बंडखोरी अनेकांना विविध पक्षांनी अधांतरी ठेवल्यामुळं या ठिकाणी प्रत्येक जण उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अत्यंत हिरिरीने सहभागी झालाय. Solapur शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून ते डफरीन चौकापर्यंत आणि नॉर्थकोट प्रशालेपर्यंत वाहतूक बंद करण्यात आली आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला आहे. तसेच निवडणूक निर्णय कार्यालयात प्रचंड मोठी गर्दी होत असल्यामुळे आता फक्त उमेदवार, फक्त एकच उमेदवार किंवा जो प्रस्तावक आहे, जो उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे त्यालाच फक्त या निवडणूक कार्यालयात एंट्री दिली जात आहे. विविध कार्यालयात जवळजवळ साठ सत्तर असे उमेदवारी अर्ज पहिल्या तास ते दीड तासामध्ये दाखल झालेले आहेत आणि दुपारी तीन वाजेपर्यंत जेवढे गेटच्या आतमध्ये असतील त्या इच्छुक उमेदवारांना आतमध्ये घेतलं जाणार आहे आणि त्यांची उमेदवारी अर्ज भरून घेण्याची प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. त्यामुळे आज संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत ही प्रक्रिया अशीच चालू राहील अंतर्गत आणि मात्र सात वाजता गेट बंद केलं जाईल. आणि आपण बघतोय की आज जवळपास प्रत्येक कार्यालयात जी काही पन्नास ते साठ उमेदवारी अर्ज पहिल्या तास ते दीड तासात दाखल झाले आहेत. दुपारी तीन वाजता विचार केला तर आज किमान पाचशे ते सहाशे अर्ज Solapur महापालिकेच्या निवडणुकीत दाखल होतील. कालपर्यंत जवळपास पाचशेच्या आसपास अर्ज दाखल झाले आहेत आणि आज जवळपास पाचशे सहाशे अर्ज दाखल होतील. त्यामुळे या निवडणुकीसाठी हजार उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असतील. त्यामुळे नवीन Solapur महापालिकेचे एकशे तीन ज्या जागा भरण्यात जाणार आहेत नगरसेवकांच्या, त्यासाठी इच्छुकांची मात्र प्रचंड मोठी अशी गर्दी आपल्या पाहायला मिळते.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. Two B H K premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile seven zero two zero zero nine seven nine eight seven. Nitesh Sachdev, mobile double eight double eight double zero double six nine two. Builders and developers Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर चार आणि पाच, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.